झाले स्नान करा परिधान पीतांबर, पांघरावरी शाल जरी जरतार. ही किरीट कुंडले घाला मोलिक फार, घ्या उटी केशरी गंध केले तयार. पदी हेम पादुका घाला श्रीहरी, मांडिले रत्नपीठ बैसा त्यावरी. लल्लाटी टिळक ही रेखा कस्तुरी, मध्ये टीक बुक्याची लावा साजिरी. या प्रभावळीला छत्र नभे चामर, करा दीन दासीची ग्रहण पूजा उपचार. हे अलंकार विठ्ठला नव्हे सुंदर, करा दीन दासीची ग्रहण पूजा उपचार. हा नवरत्नाचा घाला कंठी हार, हिरे माणिक मोती पाचवे डूल. हे यज्ञपवित घ्या शुभ्र पांढरे पदर, घ्या पुष्पमाळेमध्ये तुळसी हिरव्यागार. हे भूषणे वाहू की श्रीपती, हे हातात कंकण घाला चौहाती. मुद्रिका दशांगुळ कैशा शोभती, जणू दूर करीती का भक्त हृदय आधार. करा दीन दासीची ग्रहण पूजा उपचार. हे अलंकार विठ्ठला नवे सुंदर, करा दीन दासीची ग्रहण पूजा उपचार. या रत्न काचीचे ते जलखलखे फार, पदी पैंजन माळे नुपूर करीती गजर. पाहता आदर्श झाला सकळ शृंगार, घ्या दूध जरासे देते तुम्हा फलहार. डाळिंब द्राक्ष गोड आंबे अंजीर, घ्या अपूप ताजे स्वाद किती मनोहार. ही मानस पूजा अर्पिते करुणी आदर, प्रत्यक्ष असे दुबळ्यास काय मिळणार. वाढिली ताटे पक्वान्न श्रीहरी, क्षण एक गायन भावे सुस्वरी. करा भोजन घालिते घास मुरहरी, देते थंड जलाते आणून या सत्वरी. घ्या विडा दक्षिणा प्रार्थिते जोडून कर, ठेवी गोपाल तनया मस्तक चरणावर. हे अलंकार विठ्ठला नव्हे सुंदर, करा दीन दासीची ग्रहण पूजा उपचार.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.